नमस्कार, सहयाद्री धुरळ्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. राधानगरी विधानसभेमध्ये चुरशीने लढत झाली. या लढतीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांनी विजयाची हॅट्रिक केली, तर याचबरोबर माजी आमदार के पी पाटील यांची देखील पराभवाची हॅट्रिक झाली. या लढतीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांना एक लाख बेचाळीस हजार एकशे पाच इतके मतदान पडले, तर माजी आमदार के पी पाटील यांना एक लाख चार हजार दोनशे आठ इतके मतदान पडले. या लढतीकडे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागले होते. या लढतीमध्ये आमदार प्रकाश आबिटकर यांनी तरुणाईंच्या जोरावर अडतीस हजार पाचशे बहात्तर इतक्या मतांनी माजी आमदार के पी पाटील यांचा पराभव केला. या लढतीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागले होते. आमदार प्रकाश आबिटकर यांचा पराभव करण्यासाठी सर्व नेते मंडळी एकत्र आली होती. विकास कामांच्या जोरावर आणि तरुणाईच्या हृदयावर राज्य करत आमदार प्रकाश आबिटकर यांनी के पी पाटील यांचा तिसऱ्यांदा पराभव केला. आमदार प्रकाश आबिटकर यांची विजयाची हॅट्रिक झालेली आहे. या लढतीमध्ये एक सांगायचं झालं तर के पी पाटील हे माजी आमदार होते. या के पी पाटील यांना चार माजी आमदारांनी पाठिंबा दिला होता, तरी देखील तरुण तरुणाईच्या हृदयावर आरूढ होऊन आमदार प्रकाश आबिटकर यांनी विजयाची हॅट्रिक करत तब्बल अडतीस हजार पाचशे बहात्तर इतक्या मताने के पी पाटील यांचा पराभव केला. माजी आमदार के पी पाटील यांच्याकडे माजी आमदार बजरंग देसाई गटाचा पाठिंबा होता, माजी आमदार दिनकरराव जाधव गटाचा पाठिंबा होता, माजी आमदार कैलासवासीय नामदेवराव भोईटे गटाचा पाठिंबा होता, माजी आमदार कै किसनराव मोरे या गटाचा पाठिंबा होता. या चार माजी आमदारांचा पाठिंबा असून देखील आमदार प्रकाश आबिटकर यांनी तरुणाईच्या जोरावर राधानगरी विधानसभामध्ये के पी पाटील यांचा तिसऱ्यांदा पराभव केला व विजयाची हॅट्रिक केली. गारगोटी येथे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जाहीर सभेत सांगितले होते की मागील निवडणुकीत अठरा हजारचं मताधिक्य होतं, यावेळी तुम्ही छत्तीस डबल मताधिक्य द्या, छत्तीस हजारचं छत्तीस हजारचं मताधिक्य द्या, प्रकाश आबिटकर यांना मी मंत्री करतो. यावेळी हेच शब्द काल विजयाच्या गुलाला आठवत होते की आमदार प्रकाश आबिटकर यावेळी मंत्री होणार. राधानगरी विधानसभामध्ये तरुणाईने तब्बल छत्तीसपेक्षा जादा अडतीस हजार पाचशे बहात्तर इतके मताधिक्य दिले. आता राधानगरीला आशा आहे की राज्य मंत्रिमंडळामध्ये प्रकाश आबिटकर यांना मंत्रिपद मिळावे, ही तरुणाईची अपेक्षा आहे.